गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्रातील तापी नदीचे खोरे, तापी नदी खोऱ्यातील नद्यांचे उगमस्थळ, तापी नदी खोऱ्यातील नद्यांची लांबी, तापी नदी खोऱ्यातील नद्यांचे संगमस्थळ, तापी नदी खोऱ्यातील नद्याच्या काठावरील शहरे, तापी नदी खोऱ्यातील नद्यावरील धरणे. तापी नदी खोऱ्यातील उगमस्थळे थोडक्यात आपण पाहू. तर एक नंबर आहे तापी नदीचे उगम कोठे होतो? तर त्याचा उगम होतो मुलताई बैतूल, मध्य प्रदेश. 2 नंबर आहे पूर्णा नदीचा उगम कोठे होतो? पूर्णा नदीचा उगम होतो मित्रांनो मेळघाट, जिल्हा अमरावती. 3 नंबर आहे गिरणा. गिरणा नदीचा उगम होतो मित्रांनो चेराई सुरगाणा, जिल्हा आहे नाशिक. 4 नंबर आहे वाघूर. वाघूर या नदीचा उगम होतो अजिंठा, औरंगाबाद. 5 नंबर आहे पांझरा. पांझरा या नदीचा उगम होतो मित्रांनो पिंपळनेर, जिल्हा धुळे. 6 नंबर आहे बोरी. बोरी या नदीचा उगम होतो गाळणगाव, जिल्हा आहे धुळे. 7 नंबर आहे गोमाई. गोमाई या नदीचा उगम होतो मोखणी, सातपुडा. आनेर, 8 नंबरला आहे आनेर नदी. आनेर नदीचं उगम आहे लंगडा आंबा, सातपुडा, बैतूल, जिल्हा मध्य प्रदेश. 9 नंबर आहे मोरणा नदी. मोरणा नदीचा उगम होतो अजिंठा डोंगर, शिरपूर. 10 नंबर आहे मन. मन या नदीचा उगम होतो अजिंठा डोंगर, चिखली. 11 आहे काटेपूर्णा नदी. हिचा उगम होतो अजिंठा डोंगर, जिल्हा आहे वाशिम. 12 नंबर आहे ज्ञानगंगा नदी. हिचा उगम होतो नागझरी, जिल्हा आहे बुलढाणा. मित्रांनो, हे होते तापी नदी खोऱ्यातील नद्यांचे उगमस्थान. पुढे पाहणार आहोत आपण तापी नदी खोऱ्यांची नद्यांची लांबी. तर एकूण ह्यात नद्या येतात 9, त्या आहेत पुढीलप्रमाणे. 1 नंबर आहे तापी. तापी या नदीची लांबी आहे मित्रांनो 208 किलोमीटर. 2 नंबर आहे सुकी. सुकी या नदीची लांबी आहे 82 किलोमीटर. 3 नंबर आहे वाघूर. वाघूर या नदीची लांबी आहे 96 किलोमीटर. 4 नंबर आहे पूर्णा. पूर्णा या नदीची लांबी आहे 334 किलोमीटर. 5 नंबर आहे मन. मन या नदीची लांबी आहे 96 किलोमीटर.
6 नंबर आहे गिरणा. गिरणा या नदीची लांबी आहे 300 किलोमीटर. 7 नंबर आहे सिपना. सिपना या नदीची लांबी आहे 46 किलोमीटर. 8 नंबर आहे ज्ञानगंगा. ज्ञानगंगा या नदीची लांबी आहे 68 किलोमीटर. 9 नंबर आहे पांझरा. पांझरा या नदीची लांबी आहे 160 किलोमीटर. हे होते तापी नदी खोऱ्यातील नद्यांची लांबी. पुढे पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो आपण तापी नदी खोऱ्यातील संगमस्थळे. प्रथम संगम आहे, 1 नंबर आहे तापी आणि गोमती या नदीचा संगम, तर ते आहे प्रकाशे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. 2 नंबरला आहे तापी आणि पांझरा नदीचा संगम, संगमस्थळ आहे मुडावद. 3 नंबर आहे तापी आणि गिरणा नदीचा संगम, संगमस्थळ आहे रामेश्वर, जिल्हा आहे जळगाव. 4 नंबर आहे मन महेश या नद्यांचा संगम कोठे होतो? तर बाळापूर, अकोला. 5 नंबर आहे तापी आणि पूर्णा नद्यांचा संगम कोठे होतो? तर त्याचं ठिकाण आहे चांगदेव, मुक्ताईनगर, जळगाव. त्याच्यानंतर आहे तापी आणि बुराई या नद्यांचा संगम होतो सिंदखेडा. 7 नंबर आहे तापी आणि आनेर नदी यांचा संगम होतो मांजरोद या ठिकाणी. 8 नंबर आहे पूर्णा आणि उमा. पूर्णा आणि उमा या नद्याचा संगम होतो सांगवी, जिल्हा अकोला. त्याच्यानंतर आहे तापी आणि चंद्रभागा यांचा संगम होतो रामतीर्थ. त्याच्यानंतर आहे तापी आणि मन या नद्यांचा संगम होतो जानफेल. त्याच्यानंतर आहे पूर्णा आणि मोरणा या नद्यांचा संगम होतो अंकुरा. 12 नंबर आहे गिरणा आणि मोसम या नद्यांचा संगम होतो मालेगाव, नाशिक. तर मित्रांनो, हे होते तापी नद्या खोऱ्यातील नद्यांची संगमस्थळे. पुढे पाहणार आहोत आपण तापी नदी खोऱ्यातील नदी काठावरील काही शहरे. तर मित्रांनो, भुसावळ हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? तापी. जळगाव हे शहर आहे गिरणा. अंमळनेर हे शहर आहे बोरी. प्रकाशे हे शहर आहे तापी. भडगाव हे शहर आहे गिरणा. सारंगखेडा हे शहर आहे तापी. मालेगाव हे शहर आहे गिरणा.
8 नंबर आहे मित्रांनो धुळे. धुळे हे शहर कोणत्या नदीकाठावर आहे? पांझरा. 9 नंबर आहे एरंडोल. एरंडोल हे शहर आहे अंजनी. 10 नंबर आहे साक्री. साक्री हे शहर आहे कान नदीच्या काठावर. 11 नंबर आहे शिंदखेडा. शिंदखेडा हे शहर आहे बुराई नदीच्या काठावर. 12 नंबर आहे शहादा. शहादा हे शहर आहे गोमाई नदीच्या काठावर. 13 नंबर आहे शिरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर ते आहे अरुणावती. 14 नंबर आहे चाळीसगाव. चाळीसगाव हे शहर आहे तितूर नदीच्या काठावर. 15 नंबर आहे मित्रांनो बाळापूर. बाळापूर हे शहर आहे मन नदीच्या काठावर. 16 नंबर आहे अकोला. अकोला हे शहर आहे मोरणा नदीच्या काठावर. 17 नंबर आहे अंजनगाव. अंजनगाव हे शहर आहे शहानूर या नदीच्या काठावर. 18 नंबर आहे शेनगाव. शेनगाव हे शहर आहे शहानूर या नदीच्या काठावर. 19 नंबर आहे मलकापूर. मलकापूर हे शहर आहे नळगंगा या नदीच्या काठावर. 20 नंबर आहे अचलपूर. अचलपूर हे शहर आहे चंद्रभागा नदीच्या काठावर. तर मित्रांनो, हे होते तापी नदी खोऱ्यातील नदी काठावरील शहरे. पुढे पाहणार आहोत आपण तापी नदी खोऱ्यातील काही धरणे. तर प्रथम धरण आहे मित्रांनो हातनूर. हातनूर हे धरण आहे तापी नदीवर आणि जिल्हा आहे जळगाव. 2 नंबर आहे महान धरण. महान धरण हे काटेपूर्णा या नदीवर, जिल्हा आहे अकोला. 3 नंबर आहे नळगंगाधर. हे धरण आहे नदी नळगंगा या नदीवर, जिल्हा आहे बुलढाणा. 4 नंबर आहे दहेगाव जामदे. हे धरण आहे गिरणा नदीवर, जिल्हा आहे जळगाव. 5 नंबर आहे चनकापूर, जिल्हा नाशिक, नदी गिरणा. चनकापूर हे धरण गिरणा नदीवर आहे. 6 नंबर आहे सय्यदनगर. सय्यदनगर हे धरण आहे पांझरा नदीवर, जिल्हा आहे धुळे. 7 नंबर आहे आणेर डॅम. आणेर डॅम आहे आणेर या नदीवर, जिल्हा आहे धुळे. 8 नंबर आहे वाघूर प्रकल्प. वाघूर प्रकल्प हा वाघूर नदीवरच आहे आणि जिल्हा आहे जळगाव. 9 नंबर आहे फोफर धरण. फोफर धरण हे बुराई नदीवर आहे. बुराई नदीवरील जिल्हा आहे धुळे. 10 नंबर आहे सुसरी. सुसरी हे धरण गोमती नदीवरील आहे. या धरणाचा जिल्हा आहे नंदुरबार. तर मित्रांनो, आपण आज पाहिले तापी नदी खोऱ्यातील काही महत्त्वाचे स्पर्धा परीक्षेला येणारे प्रश्न, जे की विचारले जातात. नद्यांचे उगमस्थळ, नद्यांची लांबी, नद्यांचे संगमस्थळ, नदीकाठावरील शहरे, नदीकाठावरील ती नदीच्या कोणत्या नदीवरील धरणे कोणते आहेत.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.